एकीकडे माहितीचा अधिकार म्हणजे नागरिकांचा हक्क म्हणतो, तर दुसरीकडे आटपाडी तालुक्यात एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. माहिती मागणाऱ्या तक्रारदारावरच गुन्हा दाखल करून त्यालाच गुन्हेगार ठरवण्याचा पराक्रम आटपाडी पोलीस ठाण्याने केला आहे. आटपाडी पोलीस ठाणा पंचायत समिती इमारत. बहुजन समाज पार्टीचे विधानसभा अध्यक्ष संतोष हेगडे यांनी शाळातील शिक्षकांची कमतरता आणि घटती पटसंख्या या प्रश्नांवर आवाज उठवला. माहिती अधिकाराअंतर्गत गटशिक्षण अधिकारी मयूर लाडे यांच्याकडे माहिती मागितली, मात्र माहिती देणं तर लांब, उलट अपमानास्पद शब्दात संवाद झाला आणि धमकीही दिली गेली. याच प्रकरणी संतोष हेगडे यांनी गुरुवारी रात्री पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यासाठी धाव घेतली. मात्र रात्री एक वाजेपर्यंत पोलिसांनी त्यांच्या तक्रारीकडे दुर्लक्षच केलं. इतकंच नाही तर शिक्षण विभागाच्या कर्मचाऱ्यांची बाजू ऐकून घेऊन त्यांच्या तक्रारीवर गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला. तक्रारदारांच्या म्हणण्यानुसार पोलीस उपनिरीक्षक अमोल खरात यांनी त्यांना दिशाभूल केली. पोलिसांनी व्हिडिओमध्ये स्पष्टपणे संतोष हेगडे यांना दम देतानाचं चित्रण केलं आहे. संतोष हेगडे यांचा स्पष्ट आरोप आहे की शिक्षणातील त्रुटी उघड केल्यामुळेच त्यांच्यावर दबाव आणण्याचा हा प्रकार असून भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्या सांगण्यावरूनच हा खोटा गुन्हा दाखल करण्यात आल्याचं ते म्हणतात. यात विशेष बाब म्हणजे वरिष्ठ अधिकारी पोलीस निरीक्षक विनय बहिर, विभाग पोली विभागीय पोलीस अधीक्षक विपुल पाटील आणि जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांना संपर्क करण्याचा प्रयत्न झाला, पण कुणीही प्रतिसाद दिला नाही. एकही फोन रिसीव्ह झाला नाही. जर एक सामान्य कार्यकर्त्याने माहितीचा अधिकार वापरून प्रश्न विचारल्यावर त्यांच्यावरच खोटं प्रकरण लादलं जात असेल तर हा प्रकार लोकशाहीच्या मुळावरच घाव आहे. आता पाहावं लागेल पोलीस आणि शिक्षण विभागातील या कारस्थानांवर प्रशासन काय भूमिका घेते. सत्य दाबण्याचा, कार्यकर्त्यांना धमकावण्याचा आणि संस्थांचा गैरवापर करून गुन्हेगारांना वाचवण्याचा हा प्रकार आहे का? एन एम न्यूज या प्रकरणावर बारकाईने लक्ष ठेवून आहे. पुढील घडामोडीसाठी पाहत रहा.